Aundha Nagnath येथील तहसील कार्यालयावर आदिवासी समाज बांधवांचा उलगुलान आरक्षण बचाव महामोर्चा तहसील कार्यालयावर धडकल्याचं पाहायला मिळालं. यावेळी आदिवासी समाजाचे नेते माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, डॉक्टर सतीश पाचपुते, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष गणाजी बेले यांच्यासह अनेक नेत्यांनी राज्य आणि केंद्र सरकारवर टीका केल्याचं पाहायला मिळालं. हजारोंच्या संख्येनं आदिवासी समाजाच्या महिला व पुरुषांनी या मोर्चात सहभाग घेतला असं पाहायला मिळालं. आदिवासी समाज हा पेटून उठला. आमचं आरक्षण कोणीच हिसकावून घेऊ शकत नाही. आमच्यात घुसखोरी करणाऱ्यांना आदिवासी समाज सोडणार नाही, असं म्हणत समाज बांधव रस्त्यावर उतरत आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं.
आमचं संपूर्ण जीवन गरिबीमध्ये गेलं. आमचे लोक कष्टाळू, आमचे लोक इमानदार, कधी कोणाला बोलणार नाही. आज सुद्धा खेड्यापाड्याने पहा, तांड्यामध्ये, वाड्यामध्ये आमचे आदिवासी समाज असतील, बंजारा समाज असतील, आमचे धनगर समाज असतील, आमच्या सख्या भावाप्रमाणे आम्ही सर्वजण राहतो, एकमेकाच्या सुखादुखामध्ये येतो. परंतु सरकारने काय केलं, हे आरक्षणाचं काहीतरी खूळ काढलं आणि आम्ही कोणाला तरी आरक्षण देतो, आम्ही तुम्हाला एक गॅजेटच्या आधारावर तुम्हाला काहीतरी आम्ही आदिवासी समाजाचं आरक्षण देतो, अशा प्रकारचं काहीतरी त्यांना एक प्रलोभन दाखवलं आणि त्या माध्यमातून तो समाज सुद्धा मग आता आरक्षण मागायला सुरुवात केलेली आहे. परंतु आमचं हे हक्काचं आरक्षण आहे, बाबासाहेबांनी आम्हाला दिलेलं आहे. आमचं म्हणणं आहे की आरक्षण आमच्या ताटातलं आम्ही कोणाला देणार नाही, कारण आमचा समाज आता आणखी काही सुधारलं नाही. आतापर्यंत आमच्या समाजाला कोणी स्वीकारत नव्हतं, परंतु आता आरक्षण मागायला मात्र सर्व समाज मोठ्या संख्येने उपस्थित राहतात आणि त्यामुळं
आमचं एकच म्हणणं आहे की आज कुठंतरी आदिवासी समाजाला बाबासाहेबांनी तयार केलेल्या राज्यघटनेच्या माध्यमातून जे आरक्षण त्यांच्या घरादारापर्यंत येणार आहे, ते जर वळवलं जात असेल, ते जर या आदिवासी समाजापासून जर हिसकावल्या जात असेल, तर इथला एक एक आदिवासी या ठिकाणी फार प्रचंड संघर्ष केल्याशिवाय राहणार नाही. आमचा त्या ठिकाणी बसणाऱ्या दिल्लीच्या सरकारला इशारा आहे आणि इथं मुंबईमध्ये बसणाऱ्या मुख्यमंत्र्यांना पण इशारा आहे. काय वाट लावली तुम्ही आदिवासी समाजाची? आज ठक्कर बाबाचा निधी त्याच्या गावामध्ये नाही. 40 ते 50 आमदार आदिवासींच्या विरोधामध्ये पत्र देतात की आदिवासींचं आरक्षण इतर समाजाला द्या, गैर आदिवासी समाजाला द्या, अशा प्रकारे दोन तीन खासदार आणि 40 आमदारांनी पत्र दिलं. आणि हेच आमदार आमच्या घरानं मतदान मागायसाठी हिंडतात. यांना फिरू देणार आहात का तुम्ही? अरे लाज वाटू द्या, तुम्ही फिरू देणार आहात का त्यांना? मग तोंडात काय आवाज करून घ्या, फिरू देणार आहात का?